नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण कोथिंबीरपासून कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. खूप छान होते चवीला आणि अगदी कमी वेळात आणि अगदी जास्त वड्या आपण बनवणार आहोत. खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे. अशा पद्धतीने जर केली ना, अजिबात तुमची वडी अशी कडक होणार नाही आणि एकदम कुरकुरीत होईल. तर चला आता आपण कोथिंबीरच्या वड्या करण्यासाठी सुरुवात करूया. आता येथे मी दोन जोड्या कोथिंबीरच्या घेतलेल्या आहे बाजारातून आणलेल्या. तर खूप अशी ताजी ताजी अशी कोथिंबीर आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला चांगल्या प्रकारे निवडून घ्यायची आहे. देठाकडील भाग कापून घ्यायचा आहे किंवा हाताच्या साहाय्याने असे निवडून निवडून घ्यायचे आहे आणि जुळून ठेवायचे आहे, म्हणजे आपल्याला कापायला सोपी जाते. आता ही कोथिंबीर आपण विळीच्या किंवा सुरीच्या साहाय्याने अशी बारीक कापून घ्यायची आहे. बघू शकता अशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे मी. आणि आता ही कोथिंबीर जी आहे ना ती अशी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे, की ज्यामुळे कोथिंबीरला जी माती चिटकलेली असते, धूळ वगैरे असते ती निघून जाते. आणि धुतल्यानंतर चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचे आहे. कोथिंबीरमधलं पाणी निथळतंय तोपर्यंत आपण इकडे आपल्या वड्यासाठी जे वाटण लागतं ना ते वाटण करून घेणार आहोत. आता इथे मी दीड कांडी लसूण घेतलेला आहे आणि पंधरा ते सोळा मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एक चमचा जिरे टाकायचे आहे आणि असं वाटण करून घ्यायचं आहे बारीक. असं वाटण करून घेतलं आणि आता आपण कोथिंबीर आपली पाणी निथळलेलं आहे ना एका परातीमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये टाकले मी एक वाटी बेसन, एक वाटी बाजरीचं पीठ टाकलं मी, एक वाटी तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं ना मिरची, लसूण आणि जिरेचं, ते वाटण यावर टाकून द्यायचं आहे. हळद टाकायची आहे, एक चमचा हळद टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हलक्या हाताने असं कोथिंबीर दाबून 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 ना असं मिक्स करायचे आहे पिठं.
लगेच पाणी नाही टाकायचं पीठ मळण्यासाठी, कारण की आपण जेव्हा कोथिंबीर दाबतो ना त्यातील पाणी त्यातून बाहेर येतं आणि ते पिठाला लागतं. आणि आपण जर अगोदर जर पाणी टाकलं ना तर आपलं पीठ आहे ना असं पातळ होऊ शकतं. त्यामुळे ना अगोदरच असं पाणी टाकायच्या अगोदर असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने दाबून दाबून, आणि जसं जसं लागेल ना तसं तसं पाणी टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी करून असं पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे अलगद हाताने. आता जसं जसं लागेल ना मला तसं तसं पाणी घेतलेलं आहे मी, एका वेळेसच पाणी नाही टाकायचं. बघू शकता आता असा पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे कोथिंबीरचा. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि इकडे मी चाळण घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे की जेणेकरून आपली कोथिंबीर वडी त्याला चिटकणार नाही. आणि आपलं पीठ आहे ना त्याचे दोन ते तीन गोळे करायचे आहे. दोन बॅचमध्ये आपण हे करणार आहोत आणि असं थापून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने होत्या वड्या. आणि आपण जे मुटकुळे वगैरे करून करतो ना त्याला वेळ लागतो, आणि अशा पद्धतीने जर केले ना वेळही कमी लागतो आणि जास्तीत जास्त वड्या आपल्या होतात. असं थापून घ्यायचं आहे. बघू शकता असं आता आपलं कोथिंबीरचं पीठ थापून झालेलं आहे. त्यावर आपण थोडीशी तीळ असतात ना ते असे टाकून द्यायचे आणि हाताच्या साहाय्याने असे दाबून घ्यायचे. तुम्ही पीठ मळताना देखील तीळ टाकू शकता, पण मी इथे वरून टाकलेले आहे असे पसरवून आणि दाबून दिलेले आहे. इकडे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ज्या चाळणीचं बुडं असतं ना बुडाच्या मापाचंच पातेलं घेतलेले की जेणेकरून ते आपलं चाळण त्यामध्ये बसेल. आणि वीस मिनटं वाफवण्यासाठी ठेवलेले आहे. आता वीस मिनिट झालेले आहे. आता आपली कोथिंबीरची वडी वाफवलेली आहे आणि शिजलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया.
आणि आता सुरीच्या साहाय्याने कट करायचे, आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये पाहिजे त्या शेपमध्ये आपण कापून घेऊ शकतो. माझा दादा इथे मला मदत करतोय कापण्यासाठी. बघू शकता अजिबात चिटकलेली नाही कोथिंबीरची वडी. दादाला काही जमेना म्हणून मीच करते. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये जशा पाहिजे ना तशा वड्या करून घ्यायच्या आहे. अशा चौकोनी आकारात मी वड्या कापून घेतलेल्या आहे सुरीच्या साहाय्याने आणि अलगद निघतात, अजिबात चिटकत नाही, काही नाही. आता सर्व वड्या आपल्या कापून झालेल्या आहे, घ्यायच्या आहे सगळ्या.
आणि अशा सेपरेट सेपरेट करून.
जेव्हा आपण चाळणीमधून हे वड्या काढतो ना त्या थंड होऊ द्यायच्या आणि मगच काढायच्या आहे. आणि आता इकडे तव्यावर आहे ना तेल टाकलेले आहे आणि त्या वड्या आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही या वड्या तळू पण शकता आणि अशा डीप फ्राय पण करू शकता, शॅलो फ्राय पण करू शकता. खूप छान अशा कुरकुरीत होतात वड्या आणि दोन्ही बाजूनी चांगल्या अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहे. बघू शकता आता आपल्या वड्या ना अशा खरपूस अशा भाजलेल्या आहेत. दोन्ही बाजूने आलटपलट करून भाजायच्या आहे. खूप छान होतात अशा कुरकुरीत वड्या. अशा पद्धतीने कोथिंबीरच्या वड्या करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघू शकता अशा खमंग अशा कुरकुरीत अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहे आणि खूप छान लागतात चवीला आणि तिळामुळे एकदम असा रिचनेस येतो त्याला. पुन्हा भेटूया एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.